ए मी इथली तोडणार आहे करवंद.
ए नाही बाया, मी तोडणार आहे.
ओम्या मला तोडू दे की रे.
बर, मी जिथली तोडतो.
सोन्या, आपण इथं करवान खायला आलोय ना?
हा. आयला एवढ्या जाळखंडीतून नेले इथं करवंद खायचे.
काय?
काय नाही. हा काय कसं आहे?
सोन्या, करवान लई गोड आहे.
हा. गोड आहे ना, गोड आहे ना तुझ्या वाणी. घरात लागते तिच्या आईला मेहून ना. घे घे, हेच मुख घे घे. यायची कबाब मी हड्डी.
दाजी, आधीच सांगतोय, लग्नाआधी मला मामा बनवायचं नाही. आणि होय का सपने, झारखंडीत हे करवंद खाय आल्यास होय?
मला करवंद म्हणलं वई.
वय.
ह्याच्या आईची माकडी जाळकांड ह्याच्या.
सोन्या, काय बी बोलतोस वय माझ्या भावाला?
हम्म, तुझा भाव हायच लय गुणाचा. यायला म्हणून आला इथं वासावर दोघाच्या मधी. चला आपण दुसऱ्या जाळकांडी जाऊ.
कधी सुधारायचं नाही ते.
आमच्या मागणी यायचं नाही, नाहीतर कान पिळकीचा पोशाख देणार नाही. हे बघ, चप्पल बघितलीस का? हा, यायचं खबर रे.